कर्नाटकात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नववी इयत्तेत शिक्षण घेणाऱ्या एका मुलीनं रुग्णालयात बाळाला जन्म दिलाय. याबाबतची माहिती समोर आल्यानंतर कर्नाटकात एकच चर्चा सुरू झाली आहे. तसेच देशातही या प्रकरणाची आता चर्चा होऊ लागली आहे. या प्रकरणी पोलीस आणि समाज कल्याण विभागाकडून देखील तपास सुरू आहे. ही मुलगी कर्नाटकच्या चिकबल्लापूर येथे एका वसतिगृहामध्ये राहायची, पण ती अधूनमधून नातेवाईकांच्या घरी राहायला जाते सांगून वसतिगृहात न राहता दुसरीकडे राहायची. संबंधित प्रकरणाची प्रशासनानं गंभीर दखल घेतली आहे. तसेच मुलगी राहत असलेल्या वसतिगृहाच्या वॉर्डनला निलंबित करण्यात आलं आहे. संबंधित मुलगी समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात वास्तव्यास होती, पण ती वसतिगृहात नियमित राहायची नाही. ती आपल्या नातेवाईकांना भेटायला काही दिवसापासून नातेवाईकांना भेटायला जायचं सांगून हॉस्टेलमधून बाहेर पडायची. गेल्या काही दिवसापासून ती वसतिगृहात आली नव्हती. त्यानंतर आता तिनं एका बाळाला जन्म दिल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मुलीचं 10वीच्या मुलासोबत होतं कनेक्शन. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात मुलीचं मेडिकल चेकअप झालं होतं, पण त्यावेळी तिच्या प्रेग्नन्सीचा खुलासा झाला नव्हता. त्यामुळे कुणाचं या प्रकरणाकडे लक्ष गेलं नव्हतं. मिळालेल्या माहितीनुसार मुलगी एका वर्षापूर्वी संबंधित वसतिगृहात वास्तव्यास आली होती. त्यावेळी ती इयत्ता 8वीत शिक्षण घेत होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार या मुलीचं 10वीच्या विद्यार्थ्यासोबत कनेक्शन होतं आणि दोघी एका शाळेत शिकायला होते. 10वीच्या शिक्षणानंतर मुलानं ट्रान्सफर सर्टिफिकेट घेतलं आणि तो बँगलोरला राहायला गेला. पोलिसांकडून तपास सुरू. समाज कल्याण विभागाचे जॉईंट डिरेक्टर कृष्णप्पा एस यांनी या प्रकरणाविषयी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. मुलगी अनेक दिवसापासून वसतिगृहात येत नव्हती. ती बागेपल्ली शहराची रहिवासी आहे. ती पोटात दुखत असल्याची तक्रार घेऊन रुग्णालयात गेली होती, तेव्हा तिला गर्भवती असल्याची माहिती मिळाली, असं कृष्णाप्पा एस यांनी सांगितलं. या प्रकरणी पोलिसांकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. आम्ही या प्रकरणी तपास करत आहोत. आम्ही आमचा तपास अहवाल सरकारकडे सादर करू, अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे.